कल्याण इतर मागास प्रवर्गाचे, उद्दिष्ट समृद्ध संपन्न महाराष्ट्राचे.
होय, इतर मागास प्रवर्गाला विविध प्रकारे सहाय्य करून आर्थिक समृद्धी मिळवून देण्यासाठी
महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळातर्फे शासन अनेक विशेष योजना राबवत आहे.
या अंतर्गत विद्यमान शासन 1 लाखापर्यंत थेट कर्ज योजना, 10 लाखांपर्यंत वैयक्तिक व्याज परतावा योजना,
शैक्षणिक व्याज परतावा योजना, 20% बीज भांडवल योजना,
महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना,
कौशल्य विकास व्याज परतावा योजना,
गटकर्ज व्याज परतावा योजना
अशा अनेक कल्याणकारी योजनेतून शासन इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना एक नवीन ऊर्जा पुरवत आहे.
याशिवाय महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाअंतर्गत सुरू असणाऱ्या
शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाप्रमाणेच
गुरव समाजाच्या उन्नतीसाठी संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ
व लिंगायत समाजाच्या उन्नतीसाठी
जगज्ज्योती बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ अशा नव्याने 2 उपकंपन्यांची स्थापना करण्यात आली आहे.
सदर योजनांचा लाभ घेण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, मुंबई
तसेच संबंधित जिल्हा व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ यांच्याशी संपर्क साधा.